नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, तर मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा, तर याबद्दल मित्रांनो अपडेट आलेले आहे. प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे मित्रांनो सहा जून दोन हजार पंचवीस आत्ताच. तर त्याबद्दल मित्रांनो माहिती आलेली आहे. तर काय माहिती आहे पाहूयात आपण. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक संवर्ग निकालाच्या सद्यस्थितीबाबत याबद्दल मित्रांनो अपडेट आलेले आहे. तर पहा प्रसिद्धीपत्रकात काय म्हटलं आहे. जाहिरात क्रमांक झिरो झिरो एक दोन हजार तेवीस व एकशे अकरा दोन हजार तेवीस ही मित्रांनो जाहिरात क्रमांक आहे. तर महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या तात्पुरत्या निवड याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर सदर परीक्षेच्या अंतिम निकालाबाबत उमेदवारांकडून वारंवार विचारणा करण्यात येत आहे. त्यास अनुसरून असे स्पष्ट करण्यात येते की प्रस्तुत संवर्गाच्या अंतिम निकाल निकाल प्रसिद्ध करण्याची कारवाई सुरू असून विद विद्यापीठ प पदांची मोठी संख्या, आरक्षण, अर्हता, उमेदवारांनी केलेले दावे इत्यादी बाबी विचारात घेऊन सर्व उमेदवारांच्या दाव्यांची पडताळणीकरिता आणखी काही कालावधी लागणार असल्याने प्रस्तुत संवर्गाचा अंतिम निकाल जून महिन्याच्या अखेरपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल, याची संबंधित उमेदवारांनी कृपया नोंद घ्यावी. तर मित्रांनो, याचा मुख्य परीक्षेचा जो निकाल आहे तर त्याचं मित्रांनो जून महिन्याच्या अखेरपर्यंत लागणार आहे, हे मित्रांनो प्रसिद्धीपत्र काढून एम पी एस सीने सांगितलेलं आहे. जर मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.